इचलकरंजी शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी वरदायिनी ठरलेल्या कृष्णा योजनेच्या जलवाहिनी बदलाचं उर्वरित काम येत्या पंधरा दिवसात पूर्ण करण्यात येईल. शहर स्वच्छ आणि सुंदर करून शहराचा विकास करण्यासंदर्भात पुढील दहा वर्षाचा विकास आराखडा तयार करणार असल्याचं आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलं. आयुक्त म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर शहरातील विविध समस्या, सुरू असलेली विकासकामं, प्रशासकीय कामकाज पद्धती या संदर्भात पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्तपदी नुकतीच पल्लवी पाटील यांची नेमणूक झाली आहे. कार्यभार स्वीकारल्यानंतर आयुक्त पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. प्रत्येक घरासमोर लावलेल्या बारकोडच्या माध्यमातून घरातून नियमितपणे दैनंदिन कचरा उठाव होण्याबाबत तातडीनं अंमलबजावणी केली जाईल. कामात हयगय करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला जाईल. प्रशासकीय कामातील शिस्तबद्धता कायम ठेवण्यासाठी भरारी पथक पूर्णपणे कार्यरत ठेवलं जाईल. शहराची स्वच्छता आणि पिण्याचं पाणी याला प्राधान्य असणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या शहरात सुरू असलेली विकासकामं वेळेत आणि दर्जेदार व्हावीत यासाठी प्रयत्न करणार आहे. शहराला सध्या पंचगंगा आणि कृष्णा या दोन योजनांच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. मात्र दोन्ही ठिकाणी जुनी यंत्रणा कार्यान्वित असल्यानं पुरेसा पाणी उपसा करताना अडचणी येतात. त्यामुळे या योजना सक्षम करण्यावर आपला भर असून कृष्णा योजनेच्या अठराशे मीटरची जलवाहिनी बदलण्याचं काम येत्या पंधरा दिवसात पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या असल्याचंही त्यांनी सांगितलं.